sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था व जल्लोष समिती आयोजित जल्लोष 2025 च्या कार्यालयाचे उद्घाटन वैद्यकीय व्यावसायिक सुनील कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाले. देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था अध्यक्ष हनीफ मेमन, सचिव मिलिंद मोहिते, खजिनदार मधुकर नलावडे, एकनाथ तेली, दयाळ गावकर, शामराव पाटील, मिलिंद मोर्ये, दयानंद पाटील, दिनेश पटेल, शैलेश कदम, मिलिंद खडपकर, अनिकेत बांदिवडेकर, दिग्विजय कोळंबकर, विजय नाडणकर, ऋत्विक धुरी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
संस्था देवगड आयोजित जल्लोष नववर्षाचं स्वागत यावर्षी दिनांक 30 व 31 डिसेंबर 2024 रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आज जल्लोष ऑफिसचं उद्घाटन झालं आहे. या उत्सवा समारंभासाठी उद्घाटक देवगडचे प्रतितयश मेडिकल व्यावसायिक सुनीलभाई कुलकर्णी यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलेलं आहे. आणि 30 आणि 31 डिसेंबरला जो कार्यक्रम होणार त्याची थोडक्यात मी माहिती देतोय. 30 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आपले महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होईल. या उद्घाटनासाठी माननीय प्रकाशजी गायकवाड हे सुद्धा उपस्थित असतील. त्याचप्रमाणे देवगड जामसंडे च्या नगरपंचायत नगराध्यक्षा श्रीमती प्रभू मॅडम, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन देवगड, माननीय तहसीलदार साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित असतील. त्यानंतर उद्घाटनानंतर उद्घाटन कार्यक्रम म्हणून स्थानिक कलाविष्कार होईल 7 ते 9 या वेळेत. त्यानंतर ऑर्केस्ट्रा बेधुंद हा 9:30 वाजता होईल. त्यात सूर नवा ध्यास नवा फेम संज्योती जगदाळे ह्या गायिका म्हणून येणार आहेत. त्याचप्रमाणे गोवा आयडॉल समृद्ध चोडणकर आणि सिंधू संकल्प कुडाळचे डान्स परफॉर्मन्स होणार आहेत. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत स्थानिक कार्यक्रम होतील. त्यात डान्स होतील, त्यानंतर गायन होईल वगैरे. आणि त्यानंतर रात्री 9:30 वाजता ऑर्केस्ट्रा जल्लोष होईल. त्यात पार्श्वगायिका अक्षता सावंत ह्या येणार आहेत. त्यात आणखी गायक म्हणजे संगीतकार आणि गायक स्वप्नील गोडबोले हे आपल्याला येणार आहेत. त्याचप्रमाणे विभाग अलगुंडी असे अनेक मान्यवर गायक येणार आहेत. त्याचप्रमाणे रात्री 12 वाजता फटाक्यांची जल्लोषपूर्ण आतषबाजी होईल. यासोबतच आपल्याला फूड स्टॉल, लज्जतदार फूड स्टॉल आणि विद्युत रोषणाई ह्यांचंही देखावे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे रात्री 2 नंतर हा कार्यक्रम समाप्त होईल. आणि दरवर्षी जो जल्लोष उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार दिला जातो तो यावर्षी आपल्या सर्वांच्या मते स्वर्गीय संजयजी धुरी यांच्या नावाने तो दिला जाणार आहे, आदर्श कार्यकर्ता म्हणून.
आणि स्टॉलसाठी कोणाशी नेमका संपर्क साधायचा?
स्टॉलसाठी Shri Dayalji Gaonkar, Sai steel mart, Devgad ST stand समोर त्यांची संपर्क साधायचा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.